तुमच्या घरात असं कोण आहे का ज्याला हॉटेलमधलं किंवा बाहेरचं जेवण अजिबात आवडत नाही? तर माझ्या घरात ना माझे सासूबाई आहेत आणि बुगू नाही ते एका जागी कधीच शांत बसत नाही. तो ह्या दादांकडे गेला होता आणि तिथं गेल्यानंतर त्यांनी त्याला जेवण वगैरे चारलं. तर तो कुठं पण गेला ना, सगळेजण त्याचं खूप लाड करतात आणि मस्त तिथं पोट भरून त्यांनी पनीर खाल्लं होतं. त्यानंतर आमची ऑर्डर आली आणि इथं आम्ही काजू मसाला, त्यानंतर इथले स्पेशल होतं मराठा स्पेशल म्हणून ते घेतलं. आणि जेवण येईपर्यंत ना आई तर माझी झोपलीच होती, म्हणजे की माझी आजी. त्यानंतर सासूबाईंची रिएक्शन बघा, तर त्यांना भाजी बघूनच कसं तरी होत होतं, कारण त्यांना बाहेरचं जेवण अजिबात आवडत नाही. त्यानंतर आम्ही निघालो अक्कलकोटला जाण्यासाठी आणि इथं अधूनमधून आमचं काय चुटरमुटर खायचं चालूच होतं. त्यानंतर आम्ही पंढरपूरला गेलो, तर पंढरपूरला जायला आम्हाला खूपच रात्र झाली होती. अक्कलकोटमधला व्हिडिओ पण मी लवकर शेअर करणार आहे. तर इथं पण आमचे मुखदर्शन खूप छान झाले आणि विठ्ठल आणि रखुमाईची मूर्ती इतकी छान आणि सुंदर होती ना, असं वाटत होतं की त्यांनाच बघत राहावं.